सोनीनगर परिसरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या बाहेर मगर आढळली. ही घटना गुरुवार तीन एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजता घडली. वन विभाग व प्राणी संग्रहालय प्रशासनाने संयुक्तपणे मोहीम राबवत मगरीला पकडले, अशी माहिती वन्यजीवप्रेमींनी दिली आहे. गुरुवार तीन एप्रिल रोजी रात्री सोनीनगर परिसरात काही युवक थांबले होते. त्यावेळी प्राणी संग्रहालयाच्या समोरील रस्त्यावर काहीतरी हालचाल दिसली. त्यांनी जवळ जाऊन व निरखून पाहिले असता ती मगर असल्याचे समजले. याची माहिती त्यांनी प्राणी संग्रहालय प्रशासनाला दिली. युवकांनी तत्काळ प्राणी प्राणी संग्रहालय जवळच असल्याने मगर तिथून आली का? युवकांना दिसलेली मगर ही बाहेरून आली होती का? परिसरात दलदलीचा परिसर असून तिथले पाणी कमी झाल्याने मगर बाहेर पडली का? किंवा काही वर्षांपूर्वी प्राणी संग्रहालयातून मगरीची पिल्ले बाहेर पडली होती, त्यापैकीच आहेत का? अशा शक्यता वन्यजीव प्रेमींकडून वर्तवण्यात आला. वन विभागाला देखील याबाबत सांगितले. काही वेळातच वन विभागाचे पथक आले. रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान वन विभाग व प्राणी संग्रहालय प्रशासनाने मोहीम राबवली. कॅच पोल मगर पकडण्याचे विशिष्ट असे यंत्राचा वापर करून मगरीला पकडण्यात आले. मगर सुमारे तीन फूट लांब होती.